तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता आलेलो आहोत अंबाजोगाईला, चहा वगैरे घेणार आहोत, चहा घेणार आहोत. तर बघत राहा माझा ब्लॉग. आज लवकरच निघलो, खूप ऊन पडलेलं आहे आणि वातावरण सध्या चांगलं आहे, पावसाची काही शक्यता नाही आहे, पण शक्यतो सांगता येत नाही वातावरणाचं. पाहत राहा माझा ब्लॉग. तर मित्रांनो आलेलो आहोत श्री क्षेत्र परळी वैजनाथ येथे. तर मागं जे लोकेशन आहे ते परळीचंच आहे. त्या टेकडीच्या पलीकडून वैजनाथाचं भव्य दिव्य असं ज्योतिर्लिंग आहे. त्या ज्योतिर्लिंगाचं आता आम्ही पायरी दर्शन करणार आहोत, बघत राहा. तर मित्रांनो आलेलो आहे परळी वैजनाथ मंदिरात, मागच मंदिर आहे. टाकायचं तर
मित्रांनो, बघा आमचे फॅन्स आलेले आहे इथं मंदिरामध्ये आम्हाला भेटायला.
कोण्या गावची बाळा? मित्रांनो परळी वैजनाथाचं दर्शन घेत असताना आम्हाला आमचा फॅन भेटला. तर नक्की तुम्ही असंच आमची भेट घेण्यासाठी आवर्जून किल्ले धारूरला पण या.
हा ते येतो या.
तर नमस्कार मित्रांनो, तर फुलवळ या गावचे माझे फॅन भेटलेले आहेत इंस्टाग्रामवरचे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्की तुम्ही एक वेळ मला धारूरला भेटायला या. परळी वैजनाथ येथे यांची भेट झाली. तर हे माझे ब्लॉग बघतात, हे माझे व्हिडिओ बघतात. हा, तर हे पूर्ण गाववाले माझे ब्लॉग बघतात. तर यांची परळी येथे वैद्यनाथाच्या दर्शनाला जात असताना परळी येथे यांची भेट झाली. तर खूप छान वाटलं मला त्यांना भेटून. तर असंच तुम्ही माझी भेट घेण्यासाठी किल्ले धारूर येथे नक्की या.
तर नमस्कार मित्रांनो, परत परळीमध्ये आडमुठे परळीकर असा कंटेंट धरणारे, लवकरच मार्केट गाजवणारे आमचे सोमेश्वर कांदे, त्यांचे सहकारी मित्र
ते आमचे मित्र आहे ना हलके इकडे आमचे रील्स मध्ये असते सर्वजण हे.
त्यांच्या रील्समध्ये असतात आणि आताच यूट्यूबवर सागर बताटे या यूट्यूब चॅनलवर नवीनच त्यांनी शॉर्ट फिल्म केलेली आहे. तर एक एक वेळ नक्की त्यांची कलावंती नावाची एक शॉर्ट फिल्म आलेली आहे यूट्यूबवर, तर नक्की बघा.
बघत राहा सगळेजण.
आणि त्यांची भेट मला आज वैद्यनाथाच्या दर्शनाला आल्यावर त्यांची भेट झाली आणि आम्ही मिळून टीममध्ये कामही करणार आहोत. तर खूप छान वाटलं बरं का. हे आहे सोमेश्वर कांदे, यांची इंस्टाग्रामवरची I D ते सांगतात.
सोमेश सत्याहत्तर एक्क्याऐंशी सागर सेवन थ्री.
तर नक्की त्यांचे इंस्टाग्रामवरचे व्हिडिओ बघा आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सागर बचाटे. तर मित्रांनो, आमचे परळीचे मित्र आमचे हरिओम दादा घुले यांनी आज आम्हाला घरी बोलवलं. आमचे ते मागं बसलेले महेश दादा सर आहेत आणि ते हातवर करते ते सोमेश कांदे आहेत आणि हे जवळ बसलेले सागर बचाटे हे आम्हाला इथं हरिओम दादाच्या घरी भेटण्यासाठी आलेले आहेत आणि जेवणाची पार्टी आखलेली आहे आमच्या हरिओम दादांनी. तर मी जेवण करणार आहे, तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. बघत राहा माझा ब्लॉग.
या जेवायला.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आमचे मित्र हरिओम दादा यांनी आज मला घरी जेवणासाठी इन्व्हाइट केलं. तर खूप छान असे पदार्थ त्यांनी बनवलेले आहेत. सोबत आमचे महेश दादा सर पण आहेत. सर काय बोला सर.